कसे आहेत मंडळी? तर चला आज आपण वजडी कशी साफ करायची ती बघणार आहोत. वजडी साफ करायला खूप वेळ लागतो, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते कशी ही साफ करायची. तर पहिल्यांदा आपल्याला वजडी आणल्यानंतर एक पाण्याने चांगली अशी स्वच्छ करून घ्यायची आणि असं भांडं घ्यायचं की ज्यातून पाणी निपटत असेल. तर मी हे जाळीचं प्लास्टिकचं बाऊल घेतलेलं आहे. तर एक तर आपण छान अशी धुतलेली आहे. आता आपण दुसऱ्यांदा पुन्हा पाणी टाकूया आणि छान अशी एकदम व्यवस्थित हाताने चोळून चोळून हिला धुवून घेऊया. बघा जसं जसं आपण धुणार तसं तसं पाण्याचा कलर बदलत जाईल. पहिला आता पहिल्या वेळेस बघितलं त्यावेळेस खूपच लाल कलर होता. आता बघा तुम्ही हळूहळू तो कमी होतोय. आता ही वजडी कशी डायरेक्ट कापून दिलेली असल्यामुळे मला असं दाखवता येते, नाही तर पूर्ण पूर्णच वजडी असती तर मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला साफ करून दाखवले असते. तर हे तिसऱ्यांदा मी पाणी टाकलेलं आहे आणि बघा छान असं आपल्याला असं व्यवस्थित क्लीन केलेलं आहे आपण. हे पुन्हा एकदा छान असा हाताने घासून व्यवस्थित अशी आपल्याला वजडी साफ करून घ्यायची. बघा किती छान असं साफ झालेली आहे. तिसरं पाणी बघा थोडंसं क्लीन आहे. आता चौथ्या वेळेस पुन्हा आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि बघा आता जरा थोडीशी पांढरी वाटते, पाणी पण थोडंसं क्लीन दिसतंय आपल्याला. तर ह्याला चांगलं असं चोळून चोळून घ्यायचं आहे आणि असं आपल्याला ह्याचं पाणी काढायचं आहे आणि वजडीतलं पाणी काढून आपल्याला पुन्हा त्या प्लास्टिकच्या बाउलमध्ये मी टाकत आहे. आता पाचव्या वेळेस ज्यावेळेस आपण पाणी घेऊ त्यावेळेस आपण गरम पाणी घेतलेलं आहे, कोमटपेक्षा थोडंसं गरम पाणी आहे आणि ह्याला पाच मिनटं आपल्याला असं पाण्यात ठेवायचं आहे. आणि पाच मिनटं ठेवल्यानंतर आपल्याला पुन्हा ह्याला छान असं चोळून चोळून साफ करायचं आहे. बघा आता पाणी किती क्लीन वाटतंय, पिवळसर एकदम लाईट पि पिवळं दिसतंय आपल्याला पाणी. बघा अशी सगळी ह्याची घाण निघालेली आहे. तर ह्याचं पण पाणी आपल्याला चांगलं काढून घ्यायचं आहे. बघा हे छानपैकी आपल्याला व्यवस्थित आपण काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण वजडी घेतलेली आणि त्याला आता आपण ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ लावून चांगलं चोळून घ्यायचं आहे. एक एक वजडीच्या तुकड्याला पीठ लागलं पाहिजे, म्हणजे आपली वजडी व्यवस्थित अशी क्लीन निघेल धुताना. तर बघा किती व्यवस्थित पीठ लागलेलं आहे. आता ही सहावी वेळ आहे आपली पाण्याची, आपण सहाव्या वेळेस पाणी टाकतो. आता ह्याला छानपैकी आपल्याला बघा किती छान असं साफ करून घ्यायचं. सफेद पाणी निघेल आता, कारण ज्वारीच्या पिठामुळे आपल्याला सफेद पाणी दिसतंय. असं आपण सगळं सहा वेळेस धुतलेलं आहे. आता आपण सातव्या वेळेस अखेरदा एकदा छान असं धुवून घेऊया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आणखी एकदा धुवू शकता. बघा आता पाणी एकदम क्लीन असं पाणी दिसतंय.
वजडी धुताना क्लीन असं पाणी ज्यावेळेस निघेल त्याच वेळेस समजायचे की आपली वजडी छान अशी साफ झालेली आहे. आता ही कापलेली नसती तर मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीत करून दाखवली असती कशी साफ करायची, ती नंतरच्या व्हिडिओत एकदा दाखवेल. बघा किती पांढरी शुभ्र आपली अशी वजडी साफ झालेली आहे. आता हिला आपण हळद मीठ लावून शिजवूया आणि चला आता ह्याची भाजी बनवूया.